तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
दोन दिवसांपूर्वी नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील खांडा परिसरात पिण्याच्या पाण्यात चक्क आळ्या आढळून आल्या होत्या. या प्रकारामुळे नेरळकरांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात होता. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरनं ही बाब उघडकीस आणत याबाबतची बातमी प्रसारित केली होती. दरम्यान आता प्रशासनानं याची दखल घेतली असून नेरळ प्राथमिक आरोग्य विभाग, तालुका विभागीय अधिकारी तसंच नेरळ ग्रामपंचायत प्रशासन यांनी परिसरातील पाहणी करत तात्काळ उपाययोजना केल्या आहेत. काही महिन्यांपासून नेरळ शहराला अशुद्ध पाण्याचा पुरवठा होतोय. गढूळ पाण्यामुळे आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. पंचवीस डिसेंबर रोजी नेरळच्या खांडा परिसरात पिण्याच्या पाण्यामध्ये आळ्या आढळून आल्या होत्या. त्यामुळे नागरिक चांगलेच संतप्त झाले होते. वेळेवर बिल भरून देखील ग्रामपंचायत प्रशासन आम्हाला अशुद्ध आळ्यायुक्त पाणी पिण्यास देतंय, असा संतप्त सवाल नागरिकांमधून व्यक्त होत होता. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरच्या माध्यमातून ही बाब उघडकीस आल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं असून नेरळ प्राथमिक आरोग्य विभाग, तालुका विभागीय अधिकारी तसंच नेरळ ग्रामपंचायत प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी आज पाहणी करत आवश्यक उपाययोजना देखील केल्या आहेत. दरम्यान घडलेला प्रकार हा संतापजनक असून ग्रामपंचायत प्रशासनानं यापुढे खबरदारी बाळगणं गरजेचं बनलंय. नागरिकांच्या जीवाशी खेळ होता कामा नये. गटारात असलेले पाईपलाईन जुने आणि जीर्ण झाल्यामुळे कुजलेले आहेत. त्यातूनच सांडपाणी जात असल्याचं दिसून येतंय. एकूणच प्राधिकरण क्षेत्रात सांडपाण्यावर योग्य ते उपाययोजना करू न शकल्यामुळे याचाही परिणाम येथे दिसून येतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात सांडपाण्यावर योग्य तो प्राधिकरणानं आणि स्थानिक प्रशासनानं उपाययोजना करणं गरजेचं आहे. तसंच नाल्यात टाकण्यात आलेले पाईपलाईन यावर देखील स्थानिक प्रशासनानं योग्य ते उपाययोजना करणं देखील गरजेचं बनलंय. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.